Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. देशातील महाविद्यालय आणि विद्यापीठांसाठी कार्यरत असलेल्या युजीसीने लागू केलेल्या नव्या नियमाने चांगलाच वाद निर्माण झाला होता. या नियमाला देशभरातली अनेक विद्यार्थी संघटना, संस्थांनी विरोध दर्शवल्यानंतर आता सरकार एक पाऊल मागे आल्याचं दिसून येत आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, दिव्यांग आणि महिलांच्या संरक्षणार्थ युजीसीने एक नवा नियम जारी केला होता. मात्र आता विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नव्या नियमांना सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. अशाने वेगवेगळ्या प्रवर्गाची वेगवेगळी वसतिगृह तयार होतील अशी चिंता न्यायाधीशांनी व्यक्त केली. तसेच केंद्र सरकारकडून नियमांचा मसुद्यावर पुनर्विचार करण्याबाबत सुतोवाचही न्यायालयाकडून करण्यात आले आहेत. देशभरात विद्यापीठ अनुदान आयोगाचे नियम वादग्रस्त ठरले होते. तसेच सर्वोच्च न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने या नव्या नियमावलीला स्थगिती दिली आहे. युजीसीने जानेवारी 2026 मध्ये Promotion of Equity in Higher Education Institution Regulation 2026 नावाचे नवे नियम जारी केले, जे कॉलेज आणि विद्यापीठांमध्ये SC, ST आणि OBC विरोधामधील जातीय भेदभाव रोखण्यासाठी आहेत. हे नियम 13 जानेवारी 2026 पासून लागू झाले असून त्यामुळे देशभरात मोठा वाद सुरू झाला. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दखल घेत संबंधित नियमावली लागू करण्यास स्थगिती दिली असून केंद्र सरकारला महत्वाचे सूतोवाच केले आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.